दुसरा नमस्कार माझे सर्व ग्रेट गुरु यांना. तिसरा नमस्कार माझ्या बरोबर ज्या बंधू भगिनींनी वर्कआउट केला त्या सर्व रॉयल फॅमिलीमधील बंधू भगिनींना. चौथा नमस्कार सकस संतुलित आहाराला आणि मला स्वतःला.
यस यस सर, खूपच छान आणि जबरदस्त आजचा वर्कआउट आपण गाईड केलेला आहे. आणि आता आपण पाहू शकता आज सरांनी ज्या प्रकारे वर्कआउट केला आहे आणि त्यांच्यामध्ये एनर्जीचा राज आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर आपण जाऊया सरांकडे. सर, आपला परिचय करून द्यायचा आहे आपण. आपले नाव काय, आपले कोच कोण आहेत आणि आपण कुठून आहात आणि बाय बॅकग्राऊंड आपण काय करतो?
मी विलास लेंडवे, मंगळवेढा से वर्कआउट किया है आणि माझे जे ग्रेट कोच आहे ते कविराज दत्तू सर आणि वामन माने सर हे आहे आणि बाय बॅकग्राऊंड मी एक माध्यमिक शिक्षक आहे. हा सर.
खूपच जबरदस्त सर. सर, आपण एक शिक्षक आहात, नवीन पिढी घडवण्याचं काम आपण करताय आणि यासोबतच आपण स्वतः, सर, कुठल्या कारणासाठी या फॅमिलीशी आपण जोडलेले आहात आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत सर?
सर, माझं जे वाढलेलं वजन आहे त्या वाढलेल्या वजनासाठी मी या आपल्या रॉयल फॅमिलीमध्ये जॉईन झालेलो आहे आणि माझे जे ग्रेट कोच आहेत ते कविराज दत्तू सर आणि वामन माने सर आणि माझे जे मेंटॉर आहे ते मारुती दवले सर आहे.
खूपच जबरदस्त आणि आपले एनर्जीफुल गुरु आहेत मारुती दवले सर. आपण पाहिलेलं आहे, आज आपल्या गुरुसोबत आपण वर्कआउट केलेलं आहे. सर, काय कारण होतं या फॅमिलीशी जोडण्याची?
तर या फॅमिलीमध्ये जॉईन होण्यापूर्वी माझं जे वाढलेलं वजन होतं ते जवळजवळ 108 किलो वजन होतं सर. आणि 108 किलो जे हे वजन आहे मी गेली 20 वर्ष स्वतःबरोबर घेऊन मी फिरत होतो आणि त्याचमुळं मी आपल्या या रॉयल फॅमिलीमध्ये जॉईन झालेलो आहे. आणि रॉयल फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये माझं जे वजन आहे ते फक्त 2 किलो वजन कमी झालं सर. आणि तेव्हा मला वाटलं की आपण या फॅमिलीमध्ये जॉईन झालो, परंतु आपलं फक्त 2च किलो वजन कमी झालं. थोडंसं मला नर्वस वाटलं, परंतु सर, मी पुन्हा लक्षात ठेवलं की नर्वस न होता पुन्हा नव्या जोमानं मी प्रयत्न केला आणि त्यासाठी माझे जे ग्रेट कोच आहेत कविराज दत्तू सर आणि वामन माने सर यांना मी भेटलो की सर, माझं वजन जे आहे ते 2च किलो कमी झालंय. तेव्हा सरांनी मला सांगितले की सर, आपणाला फॉर्म्युला 2 जो आहे तो घ्यावा लागेल. आणि फॉर्म्युला 2 घेतल्यानंतर मी पुन्हा नव्या उत्साहानं, नव्या जोमानं मी माझ्या वर्कआउटला सुरुवात केली. त्यावेळी त्या दुसऱ्या महिन्यामध्येच मी माझं 5 किलो वजन कमी केलं आणि अशा पद्धतीनं मी वर्कआउट सुरू ठेवला आणि पहिल्या 3 महिन्यामध्ये जवळजवळ मी सर 24 किलो वजन कमी केले सर.
यस, क्या बात है सर! अभिनंदन आहे आपलं सर्वात प्रथम की जो माणूस पहिल्या महिन्यामध्ये
आणि याचं श्रेय जे आहे सर पूर्णपणे सर, याचं जे श्रेय आहे वजन कमी होण्यासाठी मी माझं पूर्ण श्रेय आपल्या या रॉयल फॅमिलीला आणि सकस संतुलित आहार आणि माझे ग्रेट कोचेस यांनाच मी देतो.
सर, जो माणूस
कारण का सर, गेली 20 वर्षे मी वॉकिंग करायचो, फिरायचो आणि व्यायाम करायचो, परंतु कसल्याही प्रकारे माझ्यामध्ये वजन कमी झालेलं नव्हतं. परंतु रॉयल फॅमिली जॉईन केल्यानंतर पहिल्या 3 महिन्यामध्ये सर हा रिझल्ट आला. त्यामुळं मी या रॉयल फॅमिलीचं मनापासून धन्यवाद मानतो सर.
येस सर, आपले अभिनंदन आहे की आपण मनानं खचून न जाता सुरुवातीचा जो आपला प्रवास होता, आपण सांगितलेला आहे की आपण पहिल्या महिन्यामध्ये फक्त 2 किलो वजन कमी झालं होतं आणि आपण मनानं नैराश्य, आपल्या मनामध्ये नैराश्य निर्माण झालं होतं.
येस सर.
तर मी प्रत्येक सदस्यांना सांगू इच्छितो की हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. सरांनी आपला स्वाभिमान आणि आपल्या मनानं मजबूतीकरण केलेलं आहे आणि त्यासोबतच मनानं खचून न जाता सरांनी आपल्या गुरुवरती, आपल्या कोचवरती विश्वास ठेवला आणि त्यांनी कोच सोबत जोडून राहिले. त्यामुळे सरांमध्ये झालेला हा अमेझिंग असा बदल, आज 90 दिवसामध्ये 24 किलोचा वजन त्यांचं कमी झालेलं आहे आणि व्यक्ती परत्वे वेगवेगळा बदल प्रत्येकामध्ये होऊ शकतो. त्यासाठी आपलं सातत्य महत्वाचं आहे. तर सर, आपण सांगितलंय की 20 वर्षापासून तुमचं वजन वाढलेलं होतं, तुम्ही वॉकिंग करत होतात आणि आपण खूप सारा प्रयत्न पण केला होता. तिथं तुम्हाला काय बदल जाणवतो सर या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये? आपण की 20 वर्षापासून हा प्रयत्न करत होता, काय जाणवलं सर आपल्याला?
तर 20 वर्षापूर्वी माझं जे वजन होतं ते 108 किलो होतं. तेव्हापासून सर 108 किलोच होतं, 1 किलो कमी नाही, 1 किलो जादा पण नाही. वॉकिंगमुळे फक्त मेंटेन राहिलं. आणि तेव्हाची माझी जी जीवनशैली होती सर, तेव्हा फिरून आलं की काय करणे, चहा पिणे, बिस्किट खाणे, ब्रेड खाणे आणि त्यानंतर दिवसभरामध्ये भरपूर चहा पिणे, वडापाव खाणे या गोष्टी सुरू होत्या. परंतु जेव्हा आपली रॉयल फॅमिली जॉईन केली तेव्हा माझ्या लक्षात आलं किंवा माझे जे गुरु, ग्रेट गुरु आहेत, त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे मी फॉलो केलं, तेव्हा कळलं की डायट म्हणजे नेमकं काय असतं सर. तेव्हापासून मी माझं जे डायट आहे ते डायट प्लॅन मी फॉलो केलेलं आहे. त्यामुळं माझं जे वजन आहे ते 24 किलो कमी झाले सर. आणि हे फक्त आणि फक्त या रॉयल फॅमिलीमुळे शक्य झालेलं आहे. आणि तेव्हापासून मी ठरवलंय, आता कसं तर माझे गुरु म्हणतील तसं या उक्तीप्रमाणे मी हे कार्य सुरू ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं मला आता सध्या एनर्जेटिक फील वाटते सर, की कंटाळा येत नाही, मी उत्साह दिवसभर कामामध्ये असतो. त्यामुळं हे संपूर्ण श्रेय जे आहे सर आपल्या फॅमिलीला मी देऊ शकतो सर.
येस सर, आपण आताच खूप छान अशी म्हण आपण सांगितलेली आहे. आता कसं ग्रेट गुरु म्हणतील तसं, तर खूप छान आणि आपण तो फॉलो केलेला आहे.
Yes sir.
सर, या 108 किलो वजन आपण घेऊन चालत होतात 20 वर्षापासून, तर या वजनासोबतच आपल्याला कुठले डिसऑर्डर वगैरे होते सर?
सर, एकही डिसऑर्डर नाही सर. मी गेली 20-25 वर्ष झालं सर कोणत्याही प्रकारचं इंजेक्शन घेतलेलं नाही सर. तसं मी तंदुरुस्त आहे. फक्त कधीतरी पाय दुखायचे आणि चालताना दम लागायचा, एवढेच डिसऑर्डर होते. बाकीच्या कोणत्याही प्रकारच्या मला डिसऑर्डर नाहीत सर. आणि फक्त आणि त्यानंतर आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर जो आनंद आहे तो from bottom of the heart sir मी कधीच विसरू शकणार नाही सर. हा आनंद हा वर्डलेस आहे सर, वर्डलेस.
खूप छान आपण निर्णय घेतलेला आहे सर. आपण विचार करतोय की जर सर्वसामान्य नागरिक किंवा सर्वसामान्य लोक जे विचार करतात की आपण आजारी पडल्यानंतर डॉक्टरांकडे जावं जातात आणि उपचार करून घेतात, पण आपण खूप छान असा निर्णय घेतलाय की आपण आपलं वाढत्या वजनामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम्स नव्हते, थोडे थोडे प्रॉब्लेम्स वाटत होते, पण आपण तत्पूर्वीच आपण निर्णय घेतलेला आहे आणि रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून आपण आपलं 24 किलोचा वजन कमी केलंय आणि आपल्या आजचा हा बदल आम्ही आपल्या चेहऱ्यावरच जाणून येतोय की आपण आज जीवनामध्ये खूप छान असा बदल केलेला आहे. तर सर, आज किती दिवस झाला आपण या फॅमिलीशी जोडून आहात?
सर, या फॅमिलीमध्ये जवळजवळ मी 14 महिने जॉईन आहे सर. 14 महिन्यापासून मी जॉईन आहे सर या फॅमिलीमध्ये.
येस. तर आज आपल्याला काय वाटतं सर, या 24 किलो वजन कमी झालं, आज आपण आयडियल वेटवर आहात सर?
नाही सर, अजून मला 7 ते 8 किलो वजन कमी करायचं सर. आयडियल वेटला नाही. सध्या माझे प्रयत्न सुरू आहेत आणि ते 7 ते 8 किलो मी सर येत्या जून पर्यंत कमी करण्याचा मी निश्चय केलाय सर. आणि निश्चितपणे जेव्हा जूनमध्ये मी माझा वर्कआउट करेल तेव्हा निश्चितपणे माझं 7 ते 8 किलो वजन कमी झालेलं असेल असं मी तुम्हाला आज या ठिकाणी वचन देतो सर. मला 7 ते 8 किलो वजन अजून कमी करायचं सर.
Yes sir. तर आपण लवकरात लवकर आयडियल वेट वरती यायचं आहे आणि आपण 8 किलो वजन खूपच लवकर आपल्यात बदल होईल असली आमची इच्छा आहे. आणि आपण जो आज कमिटमेंट केलेला आहे की जून पर्यंत, येत्या जून पर्यंत आपण 8 किलो वजन कमी करणार आहात.
निश्चितपणे, निश्चितपणे.
Yes sir. ही खात्री.
निश्चितपणे सर, मी 7 ते 8 किलो वजन कमी करेन sir.
Yes sir, अभिनंदन आहे सर आणि आपल्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर सर, आपण आज आम्ही पाहिलेलं आहे की आपण स्वतः एकटे फिट न राहता आपल्या फॅमिलीला पण आपण सोबत घेऊन वर्कआउट करत आहात. तर सर, Madam कधीपासून जोडलेले आहेत आणि त्यांच्यात काय बदल जाणवतोय सर मला?
Yes sir. मॅडमनी जवळजवळ 2 महिन्यापासून जॉईन केलं आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे ते स्वतः सांगतील सर. या.
Yes, good morning madam.
Good morning sir.
Yes, good morning madam. आपण आपला परिचय करून द्यायचा आहे. आपण आपले नाव आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत. आज आम्ही आपला वर्कआउट पाहिलेला आहे. खूपच सुंदर अशी जोडी आणि लयबद्ध प्रकारे आपण वर्कआउट करत होतात. तर यामागचं राज आम्ही जाणण्यासाठी उत्सुक आहोत मॅडम.
माझं नाव विद्या लेंडवे. माझे ग्रेट कोच आहेत सर लेंडवे सर आहेत आणि कविराज दत्तू सर. मी जास्त दिवस नाही झालं जॉईन होऊन, 2 महिने झाले आता मला. मी वर्षभर करायचे फक्त सरांबरोबर, पण सतत संतुलित आहार घेत नव्हते. आता 2 महिन्यापासून सुरू केलाय, त्यात माझं 5 किलो वजन कमी झालं.
या बात है मॅडम, अभिनंदन आहे आपलं. आपण 5 किलो वजन कमी केलंय. तर मॅडम, आम्ही जाणू इच्छितो की सर या 20 वर्षापासून वाढलेल्या वजनामुळे वजन घेऊन फिरत होते. तर मॅडम, आपल्याला काय वाटतं, सरांमध्ये काय बदल झाला असं वाटतं आणि आजच्या आपल्या घरातल्या वातावरणात काय बदल झाला असं वाटतं मॅडम?
सरांमध्ये बदल, त्यांना कसला कंटाळाच येत नाही, ते कायम असे उत्साही असतात. सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत असे उत्साहीच असतात. त्याच्यात खूप बदल झालेला आहे.
आणि यापूर्वीचं जीवन कसं वाटत होतं मॅडम? सरांमध्ये काय जाणवत होतं की यापूर्वी कसे होते सरांचं वागण्यामध्ये काय फरक जाणवतो?
ते चहा भरपूर घ्यायचे, इकडून तिकडून आले की चहा फक्त दुधातला पाहिजे असायचा, दुसरा काय फक्त दुधातला चहा घ्यायचे. तो आता कमी झालाय.
Yes. आणि या पाठीमागचं राज काय मॅडम? त्यांनी जो चहा बंद केलाय किंवा चहा कमी केला असं आपण सांगता आणि त्यांच्यामध्ये आज 24 किलोचं वजन कमी झालंय, यामागचं पाठीमागचं राज काय आणि यामागे म्हणजे जे 108 किलो वजन झालं होतं तर यामध्ये वाढण्याचं कारण काय होतं मॅडम?
खाणं, जीवनशैली, खाणं पिणं आणि <laughs> चहा. आता याचं श्रेय रॉयल फॅमिली आणि ग्रेट कोचेस ना.
येस, खूपच छान मॅडम. आणि आपण या फॅमिलीशी किती दिवस जोडून राहाल मॅडम?
किती दिवस जोडून राहिले फॅमिली?
कायम, जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत.
येस, खूपच छान मॅडम. आणि आपण आज आयडियल वेट वरती आहात?
नाही अजून तर.
येस, किती कमी करायचं, किती कमी करण्यासाठी सांगितलेलं आपल्या ग्रेट कोचने मॅडम?
अजून 10 किलो करायचंय.
येस, 10 किलो किती दिवसामध्ये कमी होईल? ज्याप्रमाणे आज सरांनी कॉमिटमेंट केलेली आहे की मी जून पर्यंत 8 केजी कमी करणार, तर आपण किती दिवसामध्ये 10 केजी कमी करणार मॅडम?
अजून 2 महिन्यात, पुढच्या 2 महिन्यात मी पण करेन.
येस, 100% होईल मॅडम. त्यासाठी आपलं सातत्य महत्वाचं आहे. आज आपण पाहिलेलं आहे, आपल्याच घरामध्ये 24 किलोचा वजन कमी झालेलं आहे आणि त्यांच्या सरांमध्ये झालेला बदल आपण पाहत आहातच. खूपच छान. आणि पुढील जर्नीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा मॅडम. आणि आजचा वर्कआउट खूपच छान होता. जोडीनं आणि गोडीने आपण दर.